ऐतिहासिक येवला शहरात क्रांतिसूर्य महात्मा फुले व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्तिक सर्वसमावेशक जयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी महात्मा फुले नाट्यगृह ते मुक्तिभूमीपर्यंत शांतता रॅली काढण्यात येऊन शहरातील चौकाचौकामध्ये संविधान वाचन करून संविधान उद्देशिका प्रतींचे वाटप करण्यात आले.
आज मला अतिशय आनंद होतो की या येवला ऐतिहासिक शहरामध्ये विचाराची जयंती महान पुरुषांची साजरी होत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंना गुरु मानलं आणि आज महात्मा फुलेंची जयंती आणि ती डीजेच्या तालावर न नाचता विचाराने साजरी झाली पाहिजे. म्हणून सर्वच सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या, विविध क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक पत्रकार आहेत, शिक्षक आहेत, डॉक्टर आहेत, या सर्व मिळून आज या येवल्यात विचारांची जयंती साजरी होत आहे.
जय शिवराय, जय भीम. आज अकरा नोव्हेंबर क्रांतीसूर्य महात्मा फुले यांची जयंती. आम्ही सर्व जयंती विचाराची या बॅनरच्या माध्यमातून, या बॅनरखाली येवला शहर आणि तालुक्यातील विविध शिक्षक मंडळी आहेत, पत्रकार मंडळी आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, पुरोगामी कार्यकर्ते आहेत, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा वारसा पुढे नेणारे कार्यकर्ते आहेत आणि शिवराय ते भीमराय ही जयंती नाचून नाही तर वाचून साजरी करण्याचा निर्धार जयंती विचाराची या ग्रुपने केला आणि हा उपक्रम क्रांतीसूर्य महात्मा फुलेंच्या जयंतीच्या निमित्ताने सुरू होत आहे. महात्मा फुले नाट्यगृहामध्ये सावित्रीमाई आणि महात्मा फुलेंच्या पुतळ्याला पुष्पमालिका अर्पण करून या जयंती विचाराच्या उपक्रमाची सुरुवात झाली आहे. इथून इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौफुलीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पमालिका अर्पण करून प्रत्येक चौका चौकामध्ये आम्ही संविधानाचं वाचन करणार आहोत की ज्या संविधानाने न्याय हक्क आणि समता प्रस्थापित करण्यासाठी या भारताला भारतीय राज्यघटना दिली, त्याची उद्देशिका वाचत वाचत प्रत्येक चौका चौकामध्ये महापुरुषांना अभिवादन करून याची सांगता जी आहे येवला मुक्तिभूमीवर होणार आहे. आणि त्या ठिकाणी इथं महात्मा फुलेंचा जे काय असणारा अखंड वाचून या देशामध्ये महात्मा फुलेंचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि तथाकथित ज्यांनी ज्यांनी समतेसाठी न्याय हक्कासाठी लढा दिला त्या सर्व महापुरुषांना अभिवादन करण्यासाठी जयंती विचाराची हा एक महाराष्ट्राला नाचून नाही तर वाचून जयंती साजरी करण्याचा एक चांगला संदेश देण्याच्या उद्देशाने हा ग्रुप स्थापन झालेला आहे. सर्वांनी याचा आदर्श घेऊन नाचून नाही तर वाचून जयंती विचारांची साजरी करावी असं नम्रपणे आव्हान करतो.
जय भीम. खरं तर विचार जयंती विचारांची या अनुषंगाने येवला तालुक्यातील सर्व सामाजिक कार्यकर्ते तसेच शिक सामाजिक, आर्थिक सर्व क्षेत्रातले, सांस्कृतिक क्षेत्रातले सर्व समविचाराचे लोक एकत्र आले आणि खरं तर शिवराय ते भीमराय विचार काय आहेत हे समाजापर्यंत पोहोचावे या उद्देशाने आज महात्मा फुले यांच्या जन्मदिनानिमित्त आम्ही महात्मा फुले नाट्यगृहापासनं ही रॅली सुरू केलेली आहे आणि गावात प्रत्येक चौका चौकात आता आम्ही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ आलेलो आहे. इथे सुद्धा आम्ही संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन केलेलं आहे. तसंच प्रत्येक चौका चौकात जाऊन या संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करणार आहे. कारण शिवरायांना अपेक्षित स्वराज्य ते भारत राज्य हे कसं घडावं हे संविधानाच्या उद्देशिकेमध्ये दिलेले आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.